गायिका पलश मुच्छलचा भाऊ पलाश मुच्छल हा गेल्या काही दिवसात प्रेमापेक्षा पब्लिसिटी जास्त मिळवतोय. स्मृती मंधानाला सर्वांसमोर प्रपोज करून तो आधीच मीम मटेरियल झाला होता आणि आता सोशल मीडियावर दावा केला जातोय की त्याचे काही प्रायव्हेट चॅट्स व्हायरल झालेत. ही गोष्ट अजून कुठेही अधिकृतरित्या कन्फर्म झालेली नाहीये. हे चॅट्स खरे आहेत की फेक याचा पुरावा नाहीये, पण इंटरनेटला पुरावा कुठे लागतो, तिथे तर लोकांनी पूर्णपणे ट्रोलिंगला सुरुवात केली आहे. कोणीतरी लिहिलंय, भाऊ प्रपोज स्मृतीला आणि चॅट्स कुणा दुसऱ्यासोबत, हे काय लव नाहीये, इंटर्नशिप चालू आहे का? पलाश मुच्छल आणि स्मृती मानधना या दोघांचं रिलेशन गेल्या काही महिन्यांपासून खूप चर्चेत आहे. पलाशने सर्वांसमोर स्मृतीला केलेलं प्रपोजल सगळ्यांनीच पाहिलं होतं. त्यांच्या लग्नाचा सोहळा सुद्धा सांगलीत पार पडणार होता, पण स्मृतीच्या वडिलांना हार्ट अटॅक आल्यामुळे लग्न पुढे ढकललं. पण आता पलाशच्या नावावरचे काही कथित चॅट स्क्रीनशॉट्स व्हायरल होत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या नात्यावर पुन्हा प्रश्न निर्माण झालेत. या प्रकरणावर स्मृती काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. हे चॅट्स एका मॅरी डिकॉस्टा महिलेसोबत आहेत आणि ते तिने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर अपलोड केलेत. या चॅट्समध्ये पलाश तिला बीचवर भेटायला ये असं म्हणत आहे, त्याचबरोबर तिच्यासोबत फ्लर्ट सुद्धा केलेलं दिसतंय अशी माहिती सोशल मीडियावर शेअर होते. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे चॅट्स रिअल आहेत की फेक याचं अजून ऑफिशियल कन्फर्मेशन आलेलं नाहीये. पलाशने किंवा त्याच्या टीमने अजून काही रिॲक्शन नाही दिली आहे. या प्रकरणामुळे आता स्पॉटलाईट थेट स्मृतीवर आलंय, कारण पलाशने आधीच तिच्यासाठी प्रेम व्यक्त केलंय. त्यामुळे या व्हायरल चॅट्सवर स्मृती काय म्हणते, ती पलाशच्या बाजूने उभी राहते का की काही वेगळा स्टँड घेते, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. सगळ्याचच खरं खोटं वेळ सांगेल, पण एक गोष्ट नक्की, पलाशचं पब्लिक प्रपोजल असो किंवा हे चॅट्स क्लेम, सगळ्यात महत्त्वाचं आहे की स्मृती काय म्हणते हे.